अखेर गंगेत घोडं न्हालं. छगन भुजबळ ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ राजकारणी यांचा मंत्रिमंडळात आज समावेश झालेला आहे. त्यांचा आज शपथविधी पार पडलेला आहे आणि त्यामुळेच देवाभाऊ देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मंत्रिमंडळातलं भुजबळ वाढलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. आजचा व्हिडिओ हा ओबीसींचे देशपातळीवरील नेते छगन भुजबळ यांना जवळपास 5 महिने सहन करावा लागलेला वनवास आणि आज झालेली त्यांची मंत्रिमंडळातली एंट्री त्याबद्दल आहे. त्यामुळे कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. Official Ajay Nikte हे आपलं आवडतं यूट्यूब चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन नक्की दाबा म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. पुन्हा एकदा विनंती करतो की Official Ajay Nikte हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, Official Ajay निकतेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजचं थंबनेल तुम्ही बघितलं असेलच, <laughs> गंगेत घोडं झालेलं आहे, भुजबळ आतमध्ये आलेले आहेत मंत्रिमंडळात आणि त्यामुळे मंत्रिमंडळातलं नाही तर किमान राजकारणातलं तरी राजकीय पटलावरचं देवाभाऊंचं, देवेंद्र फडणवीस यांचं भुजबळ वाढलेलं आहे हे मात्र नक्की. काय आहे ते सगळी गोष्टी, काय आहे ती सगळी गणितं, काय आहे ती सगळी राजकीय समीकरणं, त्या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. त्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. लक्षात घ्या मित्रांनो, छगन भुजबळ हे अत्यंत जुने जाणते, 75 पार केलेली आहे छगन भुजबळांनी. असं म्हणतात की 76 का 77 वय आहे त्यांचं. मुरब्बी, आक्रमक, अभ्यासू, स्पष्ट बोलणारे, निर्भीडपणे बोलणारे, कुठल्याही परिणामांची पर्वा न करता बोलणारे, वंदनीय शिवसेना प्रमुखांचे एकेकाचे अत्यंत विश्वासू समजले जाणारे नेते, राजकीय नेते मानले जातात. शैक्षणिक क्षेत्रात देखील त्यांचं खूप मोठं प्रस्थ आहे. अर्थात तो एका वेगळ्या व्हिडिओचा विषय होऊ शकतो, त्याकडे आपण आता जाऊया नको. पण या भुजबळांचा जन्म 15 ऑक्टोबर 1947 रोजी झाला एका माळी कुटुंबात. माळी कुटुंबात हे सांगताना मला काही फार मोठा आनंद होतो अशातला भाग नाही. याचं कारण असं, जातपात धर्म या काही गोष्टी मी मानत नाही, पण जातीपातीशिवाय महाराष्ट्रातलं आणि देशातलं देखील राजकारण चालत नाही हे तुम्ही आम्ही स्वीकारलेलं आहे. आणि कितीही बोंबाबोंब केली, कितीही पुरोगामित्वाचे ढोल बजावले तरी जातीपातीचं राजकारण हे महाराष्ट्रात आणि देशात चालतच असतं. आणि म्हणून मी मुद्दामून उल्लेख केला की छगन भुजबळ यांचा जन्म एका माळी कुटुंबात झाला.
मेकॅनिकल इंजिनियर झाले ते VJTIमधनं. 1973 साली ते नगरसेवक झाले. वंदनीय शिवसेना प्रमुखांचे एकेकाळचे अत्यंत विश्वासू मानले जाणारे छगन भुजबळ हे शिवसेनेचे नगरसेवक झाले. 1973 ते 84 ते बृहन्मुंबई महानगरपालिका, तेव्हाची म्हणजे आत्ताची मुंबई महानगरपालिका, यामध्ये विरोधी पक्षनेता होते. खेड्यापाड्यामध्ये मला आठवतंय 1979 80पासून, हो 1980पासून म्हणजे व्यवस्थित कळायला लागल्यापासून मी जेव्हा संघटना बघायला लागलो, संघटनेचं काम करायला लागलो, सक्रियपणे शिवसेना जवळून बघत होती. अर्थात तेव्हा वंदनीय शिवसेना प्रमुख होते. आत्ताची शिवसेना आणि तेव्हाची शिवसेनेत जमीन आसमानाचा फरक होता. पुन्हा एकदा हा एका वेगळ्या व्हिडिओचा विषय ठरेल, त्याविषयी नको बोलूया. पण तेव्हापासून खेड्यापाड्यामध्ये शिवसेना रुजवण्याचं काम ज्या काही नेत्यांनी केलं त्यामध्ये वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या खांद्याला खांदा लावून छगन भुजबळ हे सर्वत्र फिरत असायचे, हे नाकारून चालणार नाही, हे सत्यच आहे. त्यानंतर छगन भुजबळ हे 2 वेळा महापौर देखील झाले. 1985मध्ये मग त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली आणि ते आमदार झाले. 1990मध्ये देखील ते आमदार झाले. हे दोन्ही वेळेला ते माझगावमधनं आमदार होते. पण 1991मध्ये वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या बरोबर त्यांचा मंडल आयोग या एका विषयावरनं पराकोटीचा वाद झाला, मतभेद झाले आणि मग त्यांनी शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतला. ते शिवसेनेतनं बाहेर पडले. तो इतिहास फार मोठा आहे. त्यानंतर झालेल्या जवळपास 10-12 दिवस चाललेले जे सगळे गदारोळ उठलेले संपूर्ण राज्यामध्ये, त्या फार मोठ्या घटना होत्या त्या तेव्हा आणि आत्ता देखील राजकारणात ज्यांना रस आहे त्यांना अत्यंत प्रखरपणे लख्खपणे आठवत असतील. अर्थात त्यानंतर ते काँग्रेसमध्ये गेले तेव्हा शरद पवार देखील काँग्रेसमध्ये होते. 1999मध्ये शरद पवार काँग्रेसमधनं बाहेर पडले आणि मग शरद पवारांच्या जोडीने छगन भुजबळ हे देखील काँग्रेसमधनं बाहेर पडले. मग ते राष्ट्रवादीचे संस्थापक सदस्य होते असं म्हणायला देखील हरकत नाही आणि त्याच वर्षी राष्ट्रवादीच्या पहिले प्रदेशाध्यक्ष होण्याचा मान देखील त्यांना मिळाला. याआधी ते मात्र 1999, 2002 ते 2003 आणि 2008 असे 3 वेळा उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत. महसूल मंत्री, गृहमंत्री, पर्यटन मंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री, अन्न व नागरी पुरवठा मंत्री अशा विविध प्रकारच्या खात्यांची जबाबदारी त्यांनी मंत्री म्हणून स्वीकारली होती, मंत्री म्हणून पार पाडली होती आणि ती त्यांच्या त्यांच्या खात्यामध्ये त्यांनी त्यांचा स्वतःचा ठसा उमटवला होता.
राजकारणाच्या व्यतिरिक्त त्यांनी, तुम्हाला ऐकायला आश्चर्य वाटेल, काही जणांना हे माहितीही असेल, पण त्यांनी दोन मराठी चित्रपटांची निर्मिती देखील केली होती. ते दोन मराठी चित्रपटांचे निर्माते देखील होते. 1985मध्ये त्यांनी दैवत नावाचा चित्रपट निर्माता म्हणून केला आणि 1990मध्ये नवरा बायको नावाचा चित्रपट, मराठी चित्रपट देखील त्यांनी निर्माता म्हणून केला. दोन चित्रपटांचे ते निर्माते देखील होते. कदाचित म्हणूनच म्हणतात ना की अनेक वृत्तपत्रांमध्ये, माध्यमांमध्ये येतं की छगन भुजबळ हे म्हणजे एकदम अभिनय सम्राट आहेत. कदाचित ती नाळ तिथे त्यांची जोडलेली असू शकते. विनोदाचा भाग सोडून देऊया आपण. पण हे जे छगन भुजबळ नावाचं जे रसायन आहे, राजकारणातलं रसायन, महाराष्ट्राच्या राजकारणातलं रसायन, हे सहजासहजी असं कोणालाही डावलता येण्यासारखं किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष करता येण्यासारखं नाही आहे. अत्यंत हजरजबाबी, तेवढाच आक्रमक, तेवढाच निर्भीडपणे बोलणारा, आपण मांडलेल्या मतांशी कायम ठाम असणारा, कुठल्याही परिस्थितीत ते मागे न घेणारे. कदाचित हे वंदनीय शिवसेना प्रमुखांबरोबर त्यांनी जे काम केलं त्याची म्हणतात ना की ती एक त्यांना लागलेली सवय किंवा ती एक त्यांना लागलेला, त्यांच्याकडनं मिळालेला तो गुण असू शकतो, किंवा कदाचित हाच एक गुण बघून वंदनीय शिवसेना प्रमुखांबरोबर त्यांचं सूत, त्यांचं मेतकूट खूप अत्यंत जवळनं आणि अत्यंत घट्ट तेव्हा जुळलेलं होतं जोपर्यंत ते शिवसेनेत होते. मग मतभेद झाले जे मी तुम्हाला आता मगाशी सांगितले, अर्थात तो परत एक वेगळा विषय आहे. 1 नोव्हेंबर 1992मध्ये त्यांनी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद नावाची संघटना, संस्था स्थापन केली आणि मग ते ओबीसींचं देश पातळीवरचं सर्वात मोठं नेतृत्व म्हणून ते उदयास आले. या सगळ्या म्हणजे वर्षांमध्ये म्हणा, म्हणजे 1971, 1973ला ते पहिले नगरसेवक झाले, ते 2008मध्ये ते शेवटचे उपमुख्यमंत्री होते. तेव्हापर्यंत खूप मोठं घडामोडी, राजकीय स्थित्यंतर महाराष्ट्राने बघितली, देशाने बघितली आणि अर्थातच ती छगन भुजबळांनी देखील बघितली. शरद पवारांच्या बरोबर ते राष्ट्रवादीमध्ये आले, म्हणजे काँग्रेसमधनं ते राष्ट्रवादीमध्ये आले, काँग्रेस सोडून त्यांनी राष्ट्रवादीचे पहिले प्रदेशाध्यक्ष म्हणून काम केलं. आणि मग नंतर 2-2.5 वर्षापूर्वी अजितदादा पवार यांनी एक बंड केलं. शरद पवारांना सोडून अजितदादा पवार त्यांच्या काही आमदारांसह बाहेर पडले. त्याच्यामध्ये छगन भुजबळ नावाचा एक अत्यंत महत्त्वाचा माणूस, एक मोठा मोहरा, एक मोठा राजकीय चेहरा अजितदादा पवार यांच्याबरोबर बाहेर पडला आणि तो देखील शरद पवारांना सोडून बाहेर पडला, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मग जी काही गणितं नव्याने मांडायला सुरुवात झाली होती, त्याच्या मागची पार्श्वभूमी जी होती ती महाराष्ट्र सदन आणि जे दोन मेळावे छगन भुजबळांनी देशव्यापी घेतले होते. लक्षात घ्या मित्रांनो, मी काय सांगतोय ते. जे दोन मेळावे देशव्यापी ओबीसींचे, मागासवर्गीयांचे, एक दिल्लीमध्ये, मी तुम्हाला सांगतो त्याची तारीख पण तुम्हाला सांगतो, रामलीला मैदानामध्ये 2005 साली जवळपास 6 ते 6.5 लाखांचा मेळावा छगन भुजबळांनी ओबीसींचा रामलीला मैदान दिल्ली येथे घेतला. आणि मग नंतर लगेच दुसऱ्या वर्षी 2006 साली जवळपास 7.5 लाखांचा मेळावा त्यांनी बिहारमध्ये घेतला, ओबीसींचाच, बहुजन समाजाचा. आणि मग त्यानंतर स्वाभाविकपणे त्यांच्याच पक्षात राष्ट्रवादीमध्ये त्यांच्याच स्वकीयांकडनं त्यांचे पाय खेचण्याचे कामं सुरुवात झाली. देशपातळीवरचं मोठं नेतृत्व छगन भुजबळ होऊ पाहतायत हे बघितल्यानंतर त्यांचे पंख छाटायला त्यांच्याच पक्षातल्या लोकांनी वरिष्ठांच्या आशीर्वादामुळे कामं करायला सुरुवात केली. राजकारण झालं, त्यांचे पंख छाटायला घेण्यात आले आणि मग तेलगी घोटाळा बाहेर पडला. तेलगी घोटाळ्याचा वाद, तेलगी घोटाळ्याचा धूर, तेलगी घोटाळ्याची आग विजते न विजते तोच मग महाराष्ट्र सदन घोटाळा बाहेर पडला. छगन भुजबळ यांना कारागृहात जावं लागलं. सध्या ते जामिनावरती बाहेर आहेत. आणि मग मी मगाशी जे म्हणालो ते अजितदादा पवारांचं बंड झालं. अजितदादा पवारांचं बंड झालं, छगन भुजबळ त्यांच्याबरोबर बाहेर पडले. काही कालावधी करता ते मंत्रिमंडळामध्ये होते. मग निवडणुका आल्या विधानसभेच्या मागच्या वर्षीच्या. महायुतीचं सरकार आलं, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादीचं. मग सगळ्यांनाच वाटलं होतं की छगन भुजबळ यांच्याकडे अत्यंत मोठं खातं दिलं जाईल, पण इथे देखील त्यांना त्यांचंच राजकारण, त्यांच्या पक्षातलं त्यांचे पाय खेचण्याचं जे राजकारण होतं ते आडवं आलं आणि त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं नाही. त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या स्वभावाला साजेसं अकांड तांडव केलं, मीडिया पुढे आले, जहाँ नहीं रहना वहाँ, जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना अशी डायलॉगबाजी केली. शेरोशायरी करण्यात ते एक्सपर्टच आहेत. मी मगाशी तुम्हाला म्हणालोय तसं अभिनय करण्यात देखील ते एक्सपर्ट आहेत. पण त्यांच्या सुदैवानी म्हणा किंवा राष्ट्रवादीच्या दुर्दैवानी म्हणा, धनंजय मुंडे यांच्या दुर्दैवानी म्हणा, धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला. त्यांनी राजीनामा दिल्यानंतर आता मात्र ओबीसींचं नेतृत्व कोणाकडे, ओबीसींचा चेहरा राष्ट्रवादीचा किंवा या पक्षाचा, या युतीचा, महायुतीचा चेहरा कोण, या सरकारचा चेहरा कोण, अशा चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलं. आणि आज सकाळी छगन भुजबळांनी मंत्रिमंडळामध्ये पुन्हा एकदा प्रवेश केला.
लक्षात घ्या मित्रांनो, एकनाथ खडसे, नाथाभाऊ खडसे हे देखील ओबीसी समाजात येतात, लेवा पाटील समाजात येतात. ते गेली काही एक सव्वा दीड वर्ष तरी किमान भारतीय जनता पक्षात येण्याच्यासाठी फिल्डिंग लावून बसलेले आहेत. पण अर्थातच नाथाभाऊ हा खूप मोठा नेता आहे, त्याबद्दल काही वाद नाही, अत्यंत अभ्यासू आहे. पण लेवा पाटील यांच्या व्यतिरिक्त जो ओबीसी समाज आहे राज्यात देखील आणि देशपातळीवर देखील, तिथे नाथाभाऊ खडसेंपेक्षा छगन भुजबळ हे केव्हाही सरकारला, महायुतीला आणि अर्थातच भाजपला देशपातळीवरती अत्यंत कामाला येऊ शकतात. ही अत्यंत चाणाक्ष विचार देवेंद्र फडणवीसांनी आणि केंद्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने केला. त्यामुळे धनंजय मुंडे गेले म्हणून छगन भुजबळांना घेतलं, एवढं छोटंसं गणित, एवढं छोटंसं राजकीय समीकरण भुजबळांच्या मंत्रिमंडळामध्ये येण्यासाठी नाहीये. हे इथे सजग आणि सुबुद्ध राजकीय जाण ज्यांना आहे, जे प्रेक्षक आहेत त्यांनी इथे लक्षात घेतलं पाहिजे की केवळ धनंजय मुंडे गेले, एक ओबीसी चेहरा गेला मंत्रिमंडळातनं आणि म्हणून त्यांना रिप्लेसमेंट म्हणून छगन भुजबळांना आणलेलं नाहीये, हे इथे लक्षात घ्या. अजित पवारांनी आणि त्यांचे जे सहकारी आहेत आणि म्हणजे भुजबळांनी तर नावं घेतली सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेलांचं अजित पवारांच्या बरोबर, की भारतीय जनता पक्षाला मी मंत्रिमंडळात हवं होतं पण या तिघांमुळे मी येऊ शकलो नाही. वरिष्ठ कोण, कुठल्या वरिष्ठांनी हे ठरवलं, असं त्यांनी थेट मीडियालाच प्रश्न केला होता जेव्हा 15 डिसेंबरला शपथविधी झाला होता तेव्हा. मग 4 मार्चला धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला आणि मग पुन्हा ही सगळी चर्चा सुरू झाली. तर मग माझं सांगण्याचं मगाशी जे म्हणणं होतं ते हे की केवळ धनंजय मुंडे गेले म्हणून छगन भुजबळ आतमध्ये आलेत आज मंत्रिमंडळात, असं त्याच्या मागचं कारण नाहीये. लक्षात घ्या मित्रांनो, छगन भुजबळ हे केवळ महाराष्ट्रातले, केवळ माळी समाजाचे, केवळ महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाचे नेते नाही आहेत, ते देशपातळीवरचे नेते आहेत. मगाशी मी जे म्हणालोय तसं दोन अत्यंत मोठे मेळावे त्यांनी एक बिहारमध्ये आणि एक रामलीला मैदानावरती घेऊन दाखवला आहे. असं म्हटलं जातं तेव्हा अशा बातम्या आल्या होत्या, असं मीडियातले आत्ताचे देखील जे धुरीण पत्रकार आहेत, जे ज्येष्ठ पत्रकार आहेत, ते म्हणतात की रामलीला मैदानावरती इंदिराजी गांधी यांच्यानंतर जर कोणी एवढी मोठी गर्दी जमा करू शकली असेल तर ती छगन भुजबळांनी केलेली आहे. याच्याकडे आपण एका वेगळ्या नजरेने, एका वेगळ्या दृष्टीने बघितलं पाहिजे. आणि म्हणूनच मी तुम्हाला जे म्हणतोय ते की आज त्यांचा जो समावेश झालेला आहे ना मंत्रिमंडळामध्ये, त्याची बाजू ही केवळ धनंजय मुंडे मंत्रिमंडळातनं गेले ही नाहीये, तर त्याच्या मागचे जे काही कंगोरे आहेत, मनोज जरांगे यांचं जे मराठा आंदोलन सुरू झालेलं तेव्हा मनोज जरांगे यांनी ज्या पातळीवरती जाऊन सरकारवरती आणि प्रामुख्याने देवेंद्र फडणवीस यांच्यावरती जी टीका केली होती त्याला अत्यंत आक्रमकपणे पण तेवढ्याच अभ्यासूपणे आकडेवारी मांडून एक ज्याला म्हणता येईल की एक कलमी किंवा एकमुखी विरोध जर कोणी केला असेल तर तो छगन भुजबळांनी केला होता आणि हे इथे विसरता कामा नये आणि त्याची जाण देवेंद्र फडणवीसांनी ठेवली असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. आणि म्हणून देवेंद्र फडणवीसांचा देखील आग्रह होता की छगन भुजबळ हे मंत्रिमंडळात असावेत असं. अर्थात आपण म्हणतोय, मी म्हणतोय, मीडिया म्हणतोय, युट्यूबर्स म्हणतात असं नाही, तर ते भुजबळांनी देखील वेळोवेळी सांगितलेलं आहे की फडणवीसांना मी हवं होतो पण आमच्याच लोकांना मी नको होतो. आणि त्यामुळेच आता जो घाट केंद्र सरकारने घातलेला आहे, एक दोन अडीच अडीच तीन आठवड्यांपूर्वी जे सांगितलेलं आहे की देशपातळीवरती जातीनिहाय जनगणना करण्यात येणार आहे आणि त्याच्यानंतर देशपातळीवरती जो एक गदारोळ उठेल, जो एक वेगळ्या प्रकारचं सामाजिक आणि भौगोलिक ज्याला म्हणता येईल की जी घुसळण, राजकीय घुसळण होईल, जी राजकीय समीकरणं पुन्हा जुळवली जातील, त्याच्यामध्ये छगन भुजबळांचा अत्यंत मोठा रोल असेल हे तुम्ही आजच लक्षात ठेवा मित्रांनो. कारण जे सामाजिक आणि भौगोलिक वातावरण ढवळून निघणार आहे जेव्हा जातीनिहाय जनगणना प्रत्यक्षात सुरू होईल तेव्हा छगन भुजबळांचा रोल हा केवळ राष्ट्रवादीच्या दृष्टीने नाही, केवळ महाराष्ट्रातल्या महायुती सरकारच्या दृष्टीने नाही, तर देशपातळीवर भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने छगन भुजबळ हा नेता भारतीय जनता पक्षाच्या मित्रपक्षात किंवा भारतीय जनता पक्षामध्ये असणं हे अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याकडेच आज त्यांचा झालेला मंत्रिमंडळातला जो प्रवेश आहे त्याकडे आपण बघितलं पाहिजे, हे इथे तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो. याचं कारण असं आहे की केवळ नाशिक, केवळ उत्तर महाराष्ट्र हा छगन भुजबळांचा परीघ नाही. छगन भुजबळ हे देशपातळीवरचे सर्वमान्य ओबीसींचे नेते आहेत आणि त्यांनी ज्या प्रकारे मी मगाशी म्हणालोय तसं मनोज जरांगेंना अंगावर घेतलं होतं ना, ते भारतीय जनता पक्षांनी आणि प्रामुख्याने देवेंद्र फडणवीसांनी न विसरता त्यांना आज मंत्रिमंडळात घेतलेलं त्यांचं हे ज्याला म्हणता येईल की हे पारितोषिक आहे. ते कारागृहात जाऊन आलेले आहेत, त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, विविध माहिती अधिकारातले कार्यकर्ते एका बाजूनी त्यांच्यावरती टीका करत असताना देखील त्या सगळ्यांच्या नाकावर टिचून, मुद्दाम म्हणून मी हे बोलतोय की माहिती अधिकारातल्या काही कार्यकर्त्यांच्या नाकावर टिचून छगन भुजबळांना देवेंद्र फडणवीसांनी आज मंत्रिमंडळात घेतलेलं आहे. आणि त्याचं कारण येणारी जातीनिहाय जनगणना हे एक महत्त्वाचं आहे. याकडे तुम्ही म्हणजे ज्याला म्हणतात ना की ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. हा USP main आहे भारतीय जनता पक्षाचा, हे तुम्ही लक्षात घ्या. येणारा काळ आज आपण केलेला व्हिडिओ कितपत सत्य होता हे तुम्हाला दाखवून देईल. जातीनिहाय जनगणना जेव्हा सुरू होईल तेव्हा केवळ महाराष्ट्रातलं आणि केवळ मुंडे, धनंजय मुंडे गेले म्हणून घेतलेलं छगन भुजबळांचं मंत्रिमंडळातलं स्थान हा विषय इतक्यापुरताच मर्यादित नाही, हे तुमच्या Official Ajay Nikteच्या प्रेक्षकांच्या लक्षात घेईल. आजचा व्हिडिओ हा केवळ याच एका मुद्द्यापुरता मर्यादित होता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून नक्की कळवा. Official Ajay Nikte हे यूट्यूब चॅनल शेअर करायला, सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.